वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. होळ्या होळ्या म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. बांगड्या बांगड्या म्हणून त्याने हातात घातल्या. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. गांडूळ गांडूळ म्हणून त्याने फेकून दिल्या. वेड्याची बायको झोपली होती, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.